बळवंत वानखेडे यांचा विजय झाला, यामुळे आम्ही उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचे आभार मानायला आलो होतो. आम्ही मागच्या वेळी मेहनत घेतली म्हणून नवनीत राणा जिंकून आली. यावेळी आम्ही आमची मतं काढून घेतली आणि आमचा विजय झाला. ही माजी खासदार उद्धव ठाकरेंच्या विरोधात वारंवार वक्तव्य करत होती आणि याच नवनीत राणांचा पराभव आमच्या बळवंत वानखेडे यांनी केला. उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी अमरावतीमध्ये येऊन सभा घेतली होती. राहुल गांधी यांनी सभा झाली, पक्षांचे नेते कार्यकर्ते सगळ्यांसोबत होते, म्हणूनच हा विजय झाला. आमचा प्रचार आणि मोठ्या नेत्यांचा प्रचार सभा याचा निकाल आपण पाहत आहात. नवनीत राणा यांचा पराभव जरी केला असता तरी उद्धव ठाकरे यांनी त्यासंबंधी काही बोलले नाही. कुठल्याही प्रकारे राणांबद्दल न बोलता फक्त बळवंत वानखेडे यांचेच अभिनंदन केले.
खासदार आदरणीय बळवंतदादा वानखडे यांच्यासोबत आम्ही आणि जिल्हा काँग्रेसची सगळ्या मंडळी या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांचे, आदरणीय रश्मी वहिनींचे आणि आदित्यजींचे आभार मानायला आलो होतो. आमचे जे माजी खासदार आहेत त्यांनी सातत्यानं मातोश्रीला टार्गेट केलं, सातत्यानं ते वायफळ बडबड करत गेले आणि उद्धव साहेबांनी आम्हाला भरपूर ताकद दिली आणि महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी खासदार बळवंतदादा आपल्या सगळ्यांच्या समोर दिसत आहेत. आम्ही आभार मानायला आलो.
उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची सभा महत्त्वपूर्ण.
राहुल गांधीजींची सभा, आमचे तिन्ही पक्षांचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सगळे नेते, सगळेजण सोबत होते आणि म्हणूनच हा विजय आम्हाला शक्य झाला.
तुम्ही त्या मारलेल्या बाणामुळे समोरचा एक घायाळ झालेला
काय बाणाचं बळवंतदादा काय सांगतायत बघा तुम्ही.
नाही, आपण सर्वांनी त्याचं जे वर्णन केलं, तो जो बाण होता तो देशाचा होता, द्वेषाचा होता आणि आमचा जो बाण होता हा मोहब्बतचा होता.
काय वाटतं कारण येत्या अमरावती हे नेहमीच खास करून नवनीत राणा यांच्यामुळे चर्चा होतो, परंतु आता एक त्याच्यामध्ये अमरावतीचा विकास जो आहे तो कशा पद्धतीने?
निश्चितच येणाऱ्या काळात जे जे काही लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याचे असतील ते संपूर्ण काम करण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे आणि ते निश्चितच मी पार पाडण्याचा प्रयत्न करेन.
नवनीत राणांचा पराभव तुम्ही केला, उद्धव ठाकरेंनी विशेष काही बातचीत झाली?
काय?
नाही, त्यांनी आमचं अभिनंदन केलं. बाकी ते काही द्वेषाचं राजकारण करत नाही आणि त्या पद्धतीनं ते काही बोलले नाही. ते स्त्री म्हणून एक त्यांच्याकडे जे पाहण्याचे दृष्टिकोन आहे तो नवनीत राणाकडे त्यांनी तो त्या दृष्टीनंच पाहिलं की एक स्त्री म्हणून त्यांनी कुठेही द्वेषात्मक आमच्यासोबत चर्चा केली नाही.
उद्धव ठाकरे साहेब जे आपल्याला माहिती आहे ते अशी माहिती आहे की व्यापक बलाढ्य व्यक्तिमत्व आणि प्रत्येकाला सांभाळून घेणारं व्यक्तिमत्व आहे.
आणि त्यांनी आमचं अभिनंदन केलं, आम्हाला आशीर्वाद दिला आणि त्यांचा आशीर्वाद महाविकास आघाडीसोबत सदैव आहे, हा विश्वास आहे आम्हाला.
ही सीट ॲक्च्युली Congress म्हणजे शिवसेनेची होती, म्हणजे अगोदर तिथून शिवसेनेचा खासदार निवडून आला होता, परंतु केवळ नवनीत राणा यांचा पराभव करण्यासाठी ही काँग्रेस
Portfolio allot
विचारतात अशातला काही भाग नाही आहे. नवनीत राणा मागच्या वेळेला आम्हीच कामं करणारे होतो आणि आमच्याच मतांवर त्या तिथे गेल्या होत्या, आम्ही आमची मतं घेतली.
पोर्टफोलिओ अलोकेट हो गए हैं मोदी सरकार में.